ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
अखंड हरिनाम सप्ताह हा वारकरी सांप्रदायिक धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. यामध्ये 7 दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्तपरायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकाराम महाराजपर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगांवर तत्वचिंतन मांडण्यात येते, ज्याद्वारे मनुष्य जन्मात ईश्वर नामाचे महत्त्व विशद केले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे येथे गेल्या 40 वर्षांपासून मार्गशीर्ष महिन्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. याच मार्गशीर्ष महिन्याच्या धर्तीवर शुक्रवारी 20 तारखेपासून या सप्ताह प्रारंभ करण्यात आला आहे. तसेच या सप्ताहाची सांगता 27 डिसेंबर रोजी शुक्रवारी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने करण्यात आली. या सप्ताह काळात पहाटे काकडा भजन, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी पारायण तसेच सामूहिक भजन, त्याचप्रमाणे सायंकाळी रामायणाचार्य योगेश्वर महाराज धात्रक यांनी सांगितले असून सामूहिक हरिपाठ तसेच हरिकीर्तन करण्यात येते. या सप्ताह काळामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण माधवराव काजळे महाराज तसेच हरिभक्तपरायण कोमलसिंग महाराज राजपूत, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण शिवानंद महाराज पाटील तसेच हरिभक्तपरायण संभाजी महाराज पाटील, हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूरकर, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तुपे, हरिभक्तपरायण गुलाब महाराज खालकर यांचे सप्ताह काळात कीर्तन पार पडले असून सप्ताह सांगतेचे काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण शिवाजी महाराज जगताप यांचे पार पडले. भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता तळवाडे येथील भजनी मंडळ व ग्रामस्थांनी गावातून दिंडी काढून करण्यात आली. गावातील परिसरातून दिंडी काढण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाच्या जयघोषात अवघे तळवाडे ग्रामस्थ तल्लीन झाले होते. कोणी फुगडी खेळत तर कोणी हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत नाचत होते. या दिंडीने गाव प्रदक्षिणा सुरुवात होताच महिलांनी रस्त्यावर प्रत्येक दारासमोर सडा रांगोळी काढत ठिकठिकाणी या दिंडीचे स्वागत केले. या दिंडीत महिला ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बाल गोपाळ यांच्यासह भाविक वारकरी ग्रामस्थ सामील होते. गाव प्रदक्षिणा पूर्ण होताच मारुती मंदिर चौकात या सप्ताहाची मुख्य ठिकाणी आल्यानंतर या चौकात दरवर्षी प्रमाणे मोठे रिंगण करण्यात आले. काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. त्याचनंतर संपूर्ण गावकरी भजनी मंडळ यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
सकळई तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी देई माझ्या मना. ह्या न्यायाप्रमाणे आमच्या या गावी श्री क्षेत्र तळवाडे या ठिकाणी 40 वर्षापासून चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाची मुहूर्तमेढ ज्यांनी या ठिकाणी रोवली ते आमच्या गावातील कैलासवासी निवृत्ती पांडुरंग पाटील बोडके, त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारे आमच्याच परिसरातील गणेश गाव या ठिकाणातील हरिभक्तीपरायण आनंद महाराज महाले यांनी या सप्ताहाची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवलेली आहे. समस्त ग्रामस्थ सर्व 40 वर्ष या ठिकाणी येऊन आनंदाने हा सोहळा साजरा करत असतात. गेली 7 दिवसापासून महाराष्ट्रातील थोर विचारवंत असे संत महात्म्यांचे कीर्तन या ठिकाणी झाली आणि आज या ठिकाणी काल्याचं कीर्तन हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज जगताप आष्टी, टाकळसिंग बीड या ठिकाणीचे महाराज या ठिकाणी येऊन काल्याचं कीर्तन त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडलेलं आहे. त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थांच्या वतीने काल्याचा महाप्रसाद या ठिकाणी झाला. सर्वांनी आनंदाने या ठिकाणी सेवन केलं. परिसरातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी येऊन सर्वांनी हा कार्यक्रम आनंदाने साजरा केला. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.